आपण श्रीपती बाबा महाराज पालखी सोहळ्यात आहोत. या ठिकाणी बाबांनी जो विणा घेतलाय त्याला एक विशेष महत्व आहे. त्या विण्याबद्दल बाबा आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील. बाबा, काय सांगाल हा विण्याबद्दल?
आता हा श्रीपती बाबा महाराजांचा पालखी सोहळा सुमारे 150 वर्षापासून चालू आहे. त्या पालखी सोहळ्यात अखंड विण्याचं महत्व म्हणजे हा विणा पालखी निघाल्यापासून श्री क्षेत्र म्हाळुंगे ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखंड विणा चालतो. नंतर चार पंढरपूर ते आळंदी, आळंदी ते म्हाळुंगे असा हा अखंड विणा चालू असतो. त्यानंतर म्हाळुंगे गावात गेल्यानंतर 4 दिवस कार्तिकी यात्रा असते. त्यानंतर ह्या काल्याच्या कीर्तनाने ह्या विण्याचा समारोप होतो. या पालखी सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या पालखी सोहळ्याबरोबर 3 काले होतात. एक काला पहिला पंढरपूरला, नंतर आळंदीला, त्याच्यानंतर श्री क्षेत्र म्हाळुंगे ते हा काला होतो. ह्या विण्याचं महत्व म्हणजे अखंड विणा हा असा सदतीस चालू आहे.